मिरज तालुक्यात मतदानाच्या आदल्या दिवशीच नागरिकांमध्ये थकीत विकासामुळे आक्रोश. सांगलीच्या मिरज तालुक्यातील तानंग हद्दीतील Tasgaon Fata येथे निवासित असलेल्या नागरिकांमध्ये न झालेल्या विकास कामांमुळे आक्रोश व्यक्त करण्यात आला. यावेळी महिला वर्गाने न झालेल्या रस्त्याच्या कामामुळे तसेच विविध गैरसोयीबद्दल मत व्यक्त केले. कच्चा रस्ता, गटार व सांडपाण्याची सोय नसणे, पावसाळ्यात होणारी गैरसोय तसेच स्ट्रीट लॅम्प आणि कचराकुंडीची सोय या मूलभूत सुविधाही सरकारने पुरवल्या नाहीत. या गोष्टीवरून नागरिकांनी आक्रोश केला. तसेच राजकारणी लोकांनी त्यांच्या जवळच्या लोकांची तोंड बघून रस्ते बनवले असा आरोपही महिला वर्गातून करण्यात आला. जोपर्यंत भागातील विकास कामांची सुरुवात होत नाही तोपर्यंत कोणत्याच उमेदवाराला मतदान न करण्याचा इशारा नागरिकांनी दिला आहे. पाहूया Tasgaon फाटावरील नागरिक काय म्हणाले.
आम्ही वीस वर्ष झाले तानंग ग्रामपंचायत तानंग इथं राहतोय. आमचा भाग हा अ, Tasgaon Fata तानंग एरियामध्ये येतो. तर Tasgaon Fata या श ह्याच्यामध्ये वस्तीमध्ये किंवा खोत वस्तीमध्ये पूर्ण तर रस्ता पूर्ण खराबच आहे. पूर्ण कदम वस्ती ते खोत वस्ती तर पूर्ण खराबच आहे हा रस्ता. आणि पावसाळ्यात तर अजिबात चालता येत नाही इथं. गाड्याचं तर जातच नाही येत गाड्या, खरं पूर्ण म्हणजे व्यवस्थित चालता सुद्धा येत नाहीये. रस्ते केले तानंग ग्रामपंचायतनं, खरं थोडे थोडे घर वगळून केलेत, म्हणजे मर्यादित घरापुरते रस्ते केलेत, तोंड बघून केले आणि केलेत.
तोंड बघून बघून हा तोंड बघून तेवढं तुकडा तुकडा केल्यात.
माणसाच किती अवघड होत आहे.
हम्म बाकी लोक कुठं जायचं
बाकीच्या लोकांनी काय
बाकीच्या लोकांनी काय करायचं?
सांग.
व्यवस्था नाहीये.
एका डांबाला
का
थोड्या एका
एका डांबाला
मग लाईट नाही, ती बी एवढे एवढे भला आहेत.
डांबावरती लाईट आहे, एका डांबावरती नाहीये.
मतदानात पाय पडतोय.
मतदान असले की घरोघरी प्रचारासाठी येतात आणि रस्ते
प्रत्येक एक घर चुकवत नाही.
हा.
हा, कुठ नाही म्हणून तो नाव गाव विचारते त्या.
रस्ते परत ना लाईटी याबाबत तर विषय तर त्यांनी काढतच नाही. नुसतं म्हणतात मतदान द्या मतदान द्या. मागल्या फावटी पण ते अलकाच्या ढोबळे म्हणून आलते ना, त्यांनी तर सगळं करतो म्हणून सांगितलेलं. शेवटी ते निवडून आले तरी सुद्धा त्यांनी काही केलेलं नाही.
काय केलं नाही.
काहीच केलं नाही.
हीच उपयोगाचा नाहीये मत.
येऊच तर तेवढं बोलते ते, आल्यावर कोण सुद्धा दाद घेत नाहीत.
आमच्या जवळचा सदस्य निवडून
ओळख नसल्यावर नाही वागतात.
हम्म
आमच्या जवळचा सदस्य निवडून देऊन पण
अहो आमच्या
तिने
काय
जवळचा सदस्य निवडून देऊन पण काय उपयोग नाही आहे.
आमच्यामुळं तर हे होत्यात, खरं दाद घेत नाही.
शेवटी मी आमच्या जवळच्या सदस्यांना सुद्धा म्हटलं की आमच्या इकडे काय लाईट नाही, प्लॉटवर लाईटी थोडं फार तर तुमचं मग आम्हाला म्हणतात की तुमचा एरिया ग्रामीण ह्याच्यामध्ये येतोय, शेतीमध्ये मोडतोय. मी या दोन डांबांसाठी सुद्धा बोललेली.
आणि नोंद नाही त्या रस्त्याची.
हो, शेतकऱ्यांनी काय
शेतकऱ्यांनी काय अंधारात बसायचं का?
आमची मत कशी नोंद
करायचं
नाही,
होते?
मग मग मत घ्यायला कसं
शेतकऱ्यांनी अंधारात बसायचंय का?
हेच म्हणतात मला.
येतंय?
मी स्वतः माझ्या संग बोललोय.
हम्म.
आमच्या दोन डांबावर काय लाईट नाही म्हणलं, तुम्ही प्लॉटवर लाईटी लावून फिरताय म्हणलं, तर ती तुमचा भाग शेतीमध्ये येतोय असं सांगितलं त्यांनी.
आमच्या एरियाकडे कोण लक्षच देत नाही.
आम्ही
त्यांचं पण शेतीच.
नावं कोणाची कोण घेऊ नका, नावं घेऊ नका,
आमच्या एरियाकडे कोण कोण लक्षच देत नाही.
नाव घ्यायचं
मग ते इथं सुधारणा होणार कशी?
नाव घेऊ नका, फक्त सुधारणा नाही म्हणून सांगा, फक्त नावं घेऊ नका.
होणार कशी?
सुधारणा आहे.
त्याला सांगा पाहिजे नावं टाक हे करू म्हणून.
का असंच बसायचंय का आम्ही? असंच हा म्हणजे त्रासात राहायचंय का?
नाव कुणाचं घेऊ नका.
गटारीची, घंटागाडीची आणि रस्त्याचं काम होत नाही तोपर्यंत आम्ही मत देणार नाहीये.
रेशन कार्डवर.